छत्रपती Shivaji MAHARAJ हे आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे, त्यांचा पुतळा पडणं हे दुर्दैवच आहे. तुमच्या काय व्यथा आहेत आता, कारण पुतळा पडला ह्याच्यावरनं पण एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो ना.
छत्रपती Shivaji MAHARAJ हे पूर्ण महाराष्ट्राचे नाही तर देशाचे दैवत आहे. आम्हाला या <clears throat> गोष्टीचा समर्थन आम्ही कधीच करत नाही. शरद पवार साहेबांना विचारलं होतं का, चार महाराष्ट्राचे 4 वेळा मुख्यमंत्री झाले, एकाही भाषणात त्यांचं कधी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आलं होतं का? नालायक तो संजय राऊत, त्याला तरी सांगू इच्छितो, तुमच्या ठाकरे घराण्यानं फक्त शिवाजी महाराजवर राजकारण केलं. आज लाज वाटली पाहिजे त्याच्यासारख्या त्या पेंग्विनला 2 तास तिथे भारतीय जनता पक्षाने दाबून ठेवलं.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे विरार पश्चिमेला. गेल्या काही दिवसांपूर्वी मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला आणि त्याच्यावरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलेलं आहे. आज भारतीय जनता पार्टीने या सगळ्या गोष्टीचा निषेध करत आंदोलन केलेलं आहे. जाणून घेऊया, आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत. सावंत साहेब, तुम्ही मालवणचे आहात, बरोबर आहे? पुतळा पडला ही दुर्घटना तर झालेली आहे, कुठेतरी छत्रपती Shivaji MAHARAJ हे आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे, त्यांचा पुतळा पडणं हे दुर्दैवच आहे. तुमच्या काय व्यथा आहेत आता, कारण पुतळा पडला ह्याच्यावरनं पण एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो ना.
छत्रपती Shivaji MAHARAJ हे पूर्ण महाराष्ट्राचे नाही तर देशाचे दैवत आहे. आम्हाला या <clears throat> गोष्टीचा समर्थन आम्ही कधीच करत नाही. आम्ही भारतीय जनता पक्ष पण करत नाही. आमचे बांधकाम मंत्रीने आणि देवेंद्र फडणवीसने व्यवस्थितरित्या हा विषय महाराष्ट्रावर मांडलेला आहे. विषय एकच तुम्ही लक्षात घ्या, 8 महिन्यापूर्वी हा लोकार्पण झालं होतं छत्रपती Shivaji MAHARAJ. त्यावेळी कोण एक पण माणूस गेला नाही नतमस्तक व्हायला. कब्रस्तानाला जेव्हा झालं तेव्हा नतमस्तक गेलेला उद्धव ठाकरेंनी आपली छत्रपती शिवाजी महाराजांची आम्हाला भाषा शिकवू नये. छत्रपती Shivaji MAHARAJ आमचे दैवत आहे, राहतील. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, याच्यापेक्षा भव्य दिव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा आस्था आहे, दैवत आहे, तिथं दैवताचं आम्ही तिथे लोकार्पण करणार आहोत. फक्त एकच या महाविकास आघाडीला मी सांगू इच्छितो, लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज. हे जे राजकारण चाललं फक्त आता इलेक्शन आलं म्हणून चाललेलं आहे. तुम्ही कधी पत्रकाराने शरद पवार साहेबांना विचारलं होतं का, महाराष्ट्राचे 4 वेळा मुख्यमंत्री झाले, एकाही भाषणात त्यांचं कधी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आलं होतं का? जरांगे सारखा एक पिल्लू सोडून फक्त त्यांना पाप करायचा, इकडे देवेंद्र फडणवीस एकच टार्गेट. सकाळी एक पत्रकाचा भोंगा वाचतो नालायक तो संजय राऊत, त्याला तुम्ही सांगू इच्छितो, तुमच्या ठाकरे घराण्यानं फक्त शिवाजी महाराजवर राजकारण केलं. बाळासाहेबांचे दैवत आज पण आम्ही होतो, पण तुम्ही जे फालतूगिरी राजकारण केलं, वजय विठ्ठल शरद पवार साहेब, त्यांना कधी वाटलं नाही का आज त्यांना फक्त आज लाज वाटली पाहिजे त्याच्यासारख्या त्या पेंग्विनला 2 तास तिथे भारतीय जनता पक्षाने दाबून ठेवलं. तुम्ही राजकारण करा ना, चांगलं राजकारण करा ना. हे तुम्ही जे विटंबना झाली ते महाराष्ट्राची सगळ्यांना जाहीर करतात तुम्ही. मला पत्रकारांना सांगू इच्छितो, जे चांगलं आहे ते आमचं पण चांगलं आहे, ते आमचं पण दाखवा. जे खरंच हा भोंग्याचा निषेध करतो मी. आणि पवार साहेबांना एकच सांगतो, तुम्ही कधीतरी आपल्या भाषणामध्ये छत्रपती शिवाजीचं नाव घेतलं काय, मग तुम्ही राजकारण करा.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर आता भारतीय जनता पार्टीचे नेते थेट शरद पवार यांना टार्गेट करतात आहेत. पाटील साहेब, काय सांगाल, अशा प्रकारे अशा पद्धतीने आज जे राजकारण चाललेलं आहे कुठेतरी महाराष्ट्राची कोंडी होते, याच्यातून निघणार काही नाही, असं असताना काय भूमिका असणार आहे येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीची?
सर्वप्रथम ही जी घटना घडली ही दुर्दैवी घटना व्हायला नको होती. भारतीय जनता पार्टीच्या याबद्दल भूमिका नेहमी अशीच राहिली की घटना होणे अपेक्षित नव्हतं. ही दुर्दैवी घटना घडली, ही खेदजनक आहे, दुःखद आहे, सर्वांना या गोष्टीचं दुःख आहे. आणि म्हणूनच आपले देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सर्वांनी महाराष्ट्र सरकारच्या वतीने आणि केंद्र सरकारच्या वतीने ह्या सगळ्या घटनेची माफी मागितली आहे. म्हणजे सगळे शिवराय असतील, शिवभक्त असतील आणि अखंड हिंदुस्थानची माफी जाहीररित्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मागितलेली आहे. परंतु तरी देखील महाविकास आघाडीला कोणत्या ना कोणत्या गोष्टीचं राजकारण करायचं आहे म्हणून आज त्यांनी जे आंदोलन केलं होतं हे अशा गलिच्छ राजकारणाचा आम्ही निषेध करण्यासाठी आज इथे जमलेलो आहोत.
एकंदरीत जर आपण पाहिला तर लवकरच विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि असं असताना या मुद्द्याला आता कुठे कशा प्रकारे वाचा फोडणार, विरोधी पक्ष याच्यामध्ये काय भूमिका घेणार आहे पाहण्यासारखं ठरेल. परंतु कुठे ना कुठेतरी छत्रपती Shivaji MAHARAJ जे आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे त्यांचा पुतळा पडला, या दुर्दैवी घटनेचा निषेध करावा तितकाच कमी आहे. कुठे ना कुठेतरी या सगळ्या गोष्टीची सखोल चौकशी होणं गरजेचे. पुतळा का पडला हाही एक प्रश्नचिन्ह. या सर्व विषयी आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून टॉप 10 महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.